24 India Live News.
नमस्कार, आपलं सर्वांच्या 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर आणि शेवटपर्यंत बघा.
महापुरुषों के सम्मान में, संतों महापुरुषों के सम्मान में।
भाऊ, आज आपण अर्ज दाखल केलेला आहे, 7 मधून आपण दाखल केलेला आहे आणि आपल्यासोबत पूर्ण पॅनल आहे. तर आज आपण हा महत्त्व कोणाला देणार आहे?
आज 30 तारखेला नागपूर महानगरपालिकेचे जे इलेक्शन्स लागले त्यामध्ये आजची शेवटली तारीख होती आणि या शेवटच्या तारखेला बहुजन समाज पार्टीच्या संपूर्ण शहरामधले सर्वच प्रभागाच्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. त्याचप्रकारे या उत्तर नागपूर आशीनगर झोन येथील प्रभाग क्रमांक 7 मध्ये बहुजन समाज पार्टीच्या चारही उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज आशीनगर झोन इथे दाखल केले आणि त्यानंतर आमची एक रॅली तिथून निघाली आशीनगरचा एरिया घेऊन त्यानंतर या न्यू इंदोरा या पवित्र जेतवन बुद्धविहारापर्यंत आम्ही आलो आणि एरियाचा एक फेरफटका घेऊन पुन्हा समारोप आम्ही इथेच करत आहोत. मला सांगायचे आहे की बहुजन समाज पार्टीचे यापूर्वी 2017लाही या प्रभाग 7 मध्ये बहुल होतं आणि या प्रभाग 7 मध्ये बहुजन समाज पार्टीच्या सत्ता होती. याही वर्षी आमच्या जनतेवर आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की या वर्षी सुद्धा 4 हत्ती प्रभाग 7 मधून भरघोस मतांनी निवडून येतील असा संपूर्ण विश्वास जनतेनं आम्हाला दिलेला आहे. माझ्यासोबत पॅनलमध्ये अ गटामध्ये राखीव सीटेवरती माजी नगरसेविका वीरका भिवगडे या आहेत. त्याचप्रकारे ब गटामध्ये OBC कॅटेगरीमध्ये मोहम्मद जमाल हे सुद्धा बहुजन समाज पार्टीचे माजी नगरसेवक आहेत. त्याचप्रकारे क गटामध्ये सन्माननीय माजी नगरसेविका हर्षलाताई जैस्वाल, ज्यांचे मिस्टर संजय जैस्वाल हे सुद्धा 3-3दा कॉर्पोरेटर राहिलेले आहे, त्या आमच्या पॅनलमध्ये आज आहे. आणि मी योगेश लांजेवार या परिसरामधून मी ड गटामधून बहुजन समाज पार्टीच्या अधिकृत प्रत्याशी आहे. असा आमचा स्ट्रॉंग पॅनल बनलेला आहे आणि या प्रभाग 7 मध्ये बहुजन समाज पार्टीच्या पॅनलच्या समोर बीजेपी, काँग्रेस आणि इतर सगळे पक्ष तोंडामध्ये बोटं घालून बसलेले आहे. त्यांना वाटत आहे जसं पॅनल माहिती पडला सर्व चर्चेचे वातावरण सुरू झालं की बीएसपी चारही सीटा इथून काढत आहे, अशी संपूर्ण समाजामध्ये जनतेमध्ये चर्चा सुरू झाली. आजच्या या प्रसंगी मी माझ्या पक्षाच्या वरिष्ठांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या या सर्व उमेदवारावर भरोसा जतवला आणि आम्हाला तिकीट दिलं. त्याचप्रकारे माझ्या सगळ्या जनतेचा मी धन्यवाद देईल की त्यांनी मागच्यासारखाच याही वर्षी बहुजन समाज पार्टीचा किल्ला या प्रभाग 7 मध्ये राखण्याचे कार्य ते करतील आणि आम्हाला भरघोस मतानं येणाऱ्या 15 तारखेला निवडून देतील ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय भीम.
सर, मागच्या 5 वर्षापासून बरेचसे कामं रखडलेले आहे, ते झालेले नाही आहे. तर आपला प्रभाग <coughs> उमेदवार निवडून आल्यावर आपण कुठले कुठले कामं करणार आहे जनतेचे?
मागच्या 2017ला बहुजन समाज पार्टीचे नगरसेवक निवडून आले आणि त्यावेळेस 5 वर्षामध्ये जे काही कार्य वार्डामधलं होतं ते भरघोस कार्य करण्याचा आम्ही संपूर्ण कॉर्पोरेटर्सनी, सगळ्याच आमच्या नगरसेवकांनी प्रयत्न केला. परंतु कोरोना कार्यकाळ आला, त्यानंतर त्या कोरोना कार्यकाळाच्या लगेच 2022चा आमचा कार्यकाळ संपला. परंतु त्यानंतर प्रशासक या नागपूर शहरामध्ये महानगरपालिकेवर प्रशासकाचं राज असल्यामुळे हे गेलेले 3 ते 4 वर्ष या काळामध्ये जनतेला त्रास झाला, नगरसेवकांना त्रास झाला, तरीसुद्धा बहुजन समाज पार्टीच्या आमच्या नगरसेवकांनी आपल्या ऐपतीनुसार आपल्या जिद्दीने आणि अधिकाऱ्यांवर चढाई करून आपल्या परिसरातले जेवढे कामं खिचून आणता आले तेवढे कामं त्यांनी खिचून आणले. परंतु हातात पॉवर नसल्यामुळे एक मजबुरी होती. आता या 2026ला जर आमचा हा पॅनल बहुजन समाज पार्टीचे 4 उमेदवार निवडून येतील आणि त्यानंतर रखडलेले कार्य, वाचलेले कार्य येणाऱ्या 5 वर्षामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आमच्या जनतेला सुखसुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करू अशी आम्ही ग्वाही देतो.
जय भीम. माझं नाव मिसेस हर्षला संजय जैस्वाल. मी प्रभाग क्रमांक 7 मधून क सर्वसाधारण महिला गटातून निवडणूक लढवत आहे आणि जेही काही उरलेली कामे आहेत ते आम्ही सारी उमेदवार मिळून प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त ह्या प्रभागाचा कसा विकास होईल याच्याकडे आम्ही लक्ष केंद्रित करू. जय भीम.
सर्व
जय भीम. प्रभाग क्रमांक 7 से आज बहुजन समाज पार्टी के हम चारों उम्मीदवारों ने नामांकन किया है, जिसमें अ गट से पूर्व नगर सेविका वीरंका भिवगड़े, उसी तरीके से ब गट से मैं पूर्व नगर सेवक मोहम्मद जमाल, उसी तरीके से क गट से पूर्व नगर सेविका हर्षलता ताई जायसवाल और ड गट से हमारे नागपुर जिला के अध्यक्ष और माजी नगर सेविका लांजेवार मैडम के पति योगेश जी लांजेवार, इन्होंने नामांकन पत्र आज भर दिया है। और उसके भरने के बाद आज हम लोग जनता से मिलने के लिए आशीनगर से होते हुए न्यू इंदौरा तक पहुंचे हैं। और ये जो पिछले 5 साल में यानी 9 साल का जो कार्यकाल रहा, इसमें जो अभी हमारे नेता ने बताया कि 2 साल कोरोना काल के गए थे, उसमें जो काम शिल्लक रह गए वो काम इस बार हम पूरा करने के लिए इस बार फिर से प्रभाग क्रमांक 7 में मैदान में उतरे हैं। और पूरी ताकत के साथ मैं आपको गवाही देता हूं कि हम लोग 4 लोग जीत कर आएंगे और प्रभाग क्रमांक 7 के जो भी शिल्लक काम बचे हुए वो संपूर्ण करेंगे, ऐसी मैं गवाही देता हूं। धन्यवाद.
बहुजन समाज पक्षाचा, बहुजन समाज पक्षाचा महापुरुषों के सम्मान में।
हा. ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 INDIA LIVE NEWS. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.